गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. मैत्रिणीची छेड काढल्याने झालेल्या वादातून मित्राच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना जांभूळवाडी तलावाच्या परिसरात घडली. या प्रकरणी आंबेगाव पोलिसांनी एका विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रोहित ढमाळ असे खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी सूर्य सूर्यवंशी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रोहितचा मित्र दीपक बंडगर यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सूरज, दीपक, रोहित हे मित्र आहेत. मैत्रिणीची छेड काढण्यावरून रोहित आणि सूरज यांच्यात वाद झाला होता. रोहित, सूरज, दीपक हे शनिवारी 14 जून रात्री 10:30च्या सुमारास आंबेगाव परिसरातील जांभूळवाडी तलावाजवळ गेले होते. तेथे सूरज, रोहित यांच्यात वाद झाला. वादातून सूरजने रोहितच्या डोक्यात दगड घातला. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या रोहितला रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. दीपकने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी घटनास्थळी भेट दिली. पसार झालेल्या सूर्यवंशीचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.